नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इझी व्हेज पुलाव. बनवायलाही झटपट तयार होतो, खायलाही एवढा मस्त लागतो, अगदी नॉनव्हेजच्या बिर्याणीसारखाच. भाताची शीतही सुटसुटीत आणि मोकळी असे होतात. रात्रीच्या जेवणातही आपण हा व्हेज पुलाव, कढी, भजेही बनवू शकतो. ऐनवेळेस पाहुणे आले तेव्हासुद्धा. चला तर मग सुरुवात करूया. तर सोपा असा व्हेज पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक किलो एवढा हा वाळा कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तांदूळ निवडून घेतला. आता हा तांदूळ आपण धुवून घेतला आणि धुवून घेतल्यानंतर यात तांदूळ भिजेल इतपत पाणी घालूयात आणि एक वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास हा तांदूळ भिजू देऊयात. जास्तीत जास्त पंचवीस ते तीस मिनटं आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं. तांदूळ भिजतोय तोपर्यंत इथे आपण चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊयात. तर व्हेज पुलावसाठी मी इथे भाज्या घेतले, फ्लावर, बटाटे, त्याचबरोबर फरसबी, दोन मोठे टोमॅटो, दोन मोठे कांदे, कोथिंबीर आणि तोंडलीही घेतली आहे. शिवाय फ्रोझन मटारही घेणारच आहे. अजून तुम्हाला आवडत असेल तर एखाद भाजी वाढवू शकता किंवा एखाद भाजी कमीही करू शकता. लसणाची गाठ, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता चिरण्याचे आपण हे साहित्य तयार करून घेऊयात. तर इथे कांद्याची वरची साल काढून घेतली. कांदा थोडासा जुना होता, फार असं काळं होतं म्हणून कांदा धुवून घेतला आणि आता चिरायला घेऊयात. वरचा जो कडक भाग होता तो असा काढून घेतला गोलाकाराने. आणि कांद्याच्या इथे मी असं बारीक न चिरता असा उभा पातळच चिरून घेणार आहे. तर अशा मोठ्या फोडींमध्येच कांदा ठेवला आहे. उभा पातळ असा मोठ्या फोडींमध्ये कांदे चिरून घेऊया. तर दुसऱ्याही कांद्याचा असा हा कडक भाग काढून घेतला आणि याच पद्धतीने सर्व कांदा आपण चिरून घेऊयात. त्यानंतर पुढच्या भाज्याही याच पद्धतीने चिरूयात. तर इथे टोमॅटोसुद्धा चिरताना मी अशा या लांबच फोडी केल्या आहे. तर मोठ्या फोडींमध्येच टोमॅटोही चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुकड्यांमध्येही चिरून घेऊ शकता. सोबतच इथे फ्लावरही तुरे तुरे तोडून घेतले, फरसबीही कापून घेतली आणि बटाटाही असा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतली. तोंडलीसुद्धा अशा लांब फोडींमध्ये चिरली. आता चिरण्याचे सर्व साहित्य तयार करून घेतल्यानंतर इथे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक सहा ते सात हिरवी मिरची घालूयात किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाच्या प्रमाणानुसार कमी अधिक करू शकता. सोबतच एक ते दीड इंच किंवा दोन इंच एवढे आल्याचे तुकडे, एक पंधरा ते वीस लसण पाकळ्या आणि मूठ ते दोन मूठ एवढी कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालून आपण हे बारीक अशी पेस्ट करूयात. यासोबतच इथे तुम्ही पालकही घेऊ शकता, पालकाची पानं पानं इथे मी कढीपत्त्याची पानं घातली. पालक पुदिनाही वाटून घेऊ शकता. मस्त असा हा व्हेज पुलाव होतो. त्यानंतर इथे खडे मसाले घेतले आहेत. एक चमचा एवढे शहाजिरे, त्याचबरोबर दीड ते दोन इंच दालचिनी, पाच ते सहा काळी मिरी, तीन ते चार लवंगा, एक मसाला वेलची, दोन तमालपत्र. इथे तुम्ही चक्री फुलंही घेऊ शकता. पावडर मसाल्यामध्ये थोडेसे असे बेसिक मसाले घेतले आहे. एक चमचा एवढा गरम मसाला, त्याचबरोबर एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया तेल. मोठे दीड चमचा एवढा तेल घातले. तुमच्या आवश्यकतेनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यानंतर आता सर्व खडे मसाले घालूयात. मसाल्यांचा सुगंध येईपर्यंत थोडेसे मसाले असे परतवून घेऊयात आणि यात घालूया आता चिरलेला कांदा. एक किलो तांदूळासाठी इथे वजनी म्हणाल तर शंभर ग्रॅम तेल घालू शकता किंवा एखाद दोन चमचे कमी अधिक करू शकता. इथे चमच्याच्या मापाने म्हणाल तर मी दीड ते दोन चमचा एवढे हे मोठे दीड ते दोन चमचा एवढे तेल घातले आहे. आणि भाज्यांचं प्रमाणही तुम्ही एक किलो तांदूळासाठी शंभर ते सव्वाशे ग्रॅम एवढं घेऊ शकता. वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर एक एक वाटी सर्व भाज्या घेऊ शकतात. मटार थोडासा जास्त असा घ्यायचा, दीडशे ग्रॅम घेतला तरीही चालेल. आता धुवून पाणी निथळून घेतलेल्या सर्व भाज्या घातल्या. कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतत आला की तेव्हा ह्या भाज्या घालायच्या आणि भाज्यासुद्धा तेलात आणि खड्या मसाल्यांसोबत चांगल्या परतवून परतवून घ्यायच्या. आता यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे अजिबात फिकट लागणार नाही भाज्यासुद्धा. भाज्यांमध्येही थोडं मीठ मुरेल म्हणून थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा मस्त हे चांगलं आपण परतवून परतवून घेऊयात. भाज्या परतल्यानंतर यात जी आपण पेस्ट करून घेतली होती मिरची, आले, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची ती घालूयात आणि पुन्हा चांगलं मस्त परतवून घेऊयात. ही पेस्ट तेल सुटेपर्यंत चांगलं परतवायचं आणि मस्त अशी कोरडी झाली, चांगलं तेल सुटायला लागलं की तेव्हा यात बेसिक पावडर मसाले घालूयात. एक चमचा एवढी धने पावडर, एक चमचा गरम मसाला, सोबतच अर्धा ते एक चमचा एवढी हळद. तुम्ही यात मिरची पावडरही घालू शकता तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे. अर्धा चमचा एवढे लाल तिखटही वापरू शकता. त्यानंतर यासोबतच टोमॅटोच्या फोडी घातल्या आणि पुन्हा एकदा मस्त असं हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून घेतलं. टोमॅटोचं आणि भाज्यांचं पाणी होतं, मग मस्त असा तवंग येतो म्हणून मंद आच करून यावर दोन मिनिटाची वाफ काढून घेतली. झाकण ठेवून दोन मिनिटाची वाफ काढली. आता पुन्हा एकदा तळापासून मस्त भाज्या हलवून घेऊयात. तर हे पहा, मस्त असं याला तेल सुटले, मसालेही सर्व चांगले परतले गेले आहेत आणि भाज्यांमध्येही हे मसाले चांगलेच मुरले आहेत. तेव्हा आता यात घालूया आपण तांदूळ, पाणी निथळून घेतलेले तांदूळ. तर बरोबर हा तांदूळ एकवीस ते पंचवीस मिनटं मस्त असा भिजत होता. भिजलेला तांदूळ घातल्यावरच यावरच आपण मटार घालूयात. मटार आपण भाज्यांसोबतच घातला तर मग जास्त शिजून जाईल. इथे मी फ्रोझन मटार घेतला आहे. तुम्ही ताजा हिरवा मटार घालत असाल तर भाज्यांसोबतही घालू शकता.
आणि मटारसुद्धा तांदूळासोबत एकसारखा मिक्स करून घेऊयात. चांगला परतवून परतवून घेऊयात तांदूळ. मध्यम आचेवर तांदूळ मसाल्यामध्ये एकसारखा कोट करायचा. ही पद्धत मात्र नक्की करायची. पाणी घालून उकळी आल्यावर तांदूळ अजिबात सोडायचा नाही. मसाल्यामध्येच हा तांदूळ चांगला दोन ते तीन मिनटं काय चार ते पाच मिनटं मस्त मध्यम ते मंद आचेवर या मसाल्यांसोबत परतवून परतवून घ्यायचं. तेव्हा यात गरम पाणी घालूयात. तर तांदूळाच्या दुप्पट असं पाणी घालायचं. तर इथे मोठ्या भांड्याने मी मोजलं होतं, मोठ्या वाटीने, तर चार वाटी हा तांदूळ होता, आठ वाटी एवढं इथे मी गरम पाणी घातलं. आता चवीनुसार मीठ आणि एक चमचा वरून साजूक तूप घातलं. खूप मस्त अशी चव येते आणि भाताची शीतही मग सुटसुटीत आणि मोकळी अशी होतात. एकदा पुन्हा चांगलं हलवून घेऊयात तळापासून. आता जरी हे पाणी कमी वाटत असेल पण कुकरच्या आपण जास्त शिट्या करणार नाही आहोत. गरम पाणी घातल्यामुळे तांदूळ पटकन असा शिजत येतो. आपण जेव्हा हलवतो तेव्हाच तांदूळ अर्धा असा शिजत येतो. तर एकदा तळापासून मस्त हलवल्यावर गॅस आता मध्यम आचेवर केला आणि झाकण बंद करून कुकरची शिटी नंतर लावायची आणि मध्यम आचेवर अर्धी अशी शिटी करायची किंवा जास्तीत जास्त एक शिटी होऊ द्यायची. जास्त दोन ते तीन शिट्या करायच्या नाही. शिटी लावल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटातच हा भात होतो. तर एकच शिटी होऊ दिली मी मध्यम आचेवर, किंवा नाही होऊ दिली तसाच वाफेत ठेवला तरीही चालेल, पण कुकरची सर्व वाफ जिरू द्यायची. तर वाफ जिरल्यानंतर झाकण काढून पाहिले तर तुम्ही पाहू शकता मस्त असा गरमागरम आपला व्हेज पुलाव तयार आहे. तांदूळाची शीतसुद्धा अगदी सुटसुटीत आणि मोकळी अशी झाली आहे. हे पहा, मौसूत असा हा भात झाला आहे. अगदी व्हेज पुलाव टेस्टी आणि चविष्ट असा हा हिरवा वाटाण्याचा मसाले भात किंवा व्हेज पुलावही म्हणू शकता, इतका टेस्टी लागतो की अगदी नॉनव्हेजच्या बिर्याणीसारखाच. रात्रीच्या जेवणातही तुम्ही हा बेत करू शकता. व्हेज पुलाव, कढी, भजे, बाजरीची भाकरी, कढी गोळ्यासोबतही हा व्हेज पुलाव मस्तच लागतो. मिरची लसूणच्या पेस्टमध्ये तुम्ही पालक, पुदिनाही वाटून घेऊ शकता. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.